करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपण इतर लोकांशी वाद घालत बसतो, इतर लोकांशी भांडण करत बसतो, परंतु त्या वादाला प्रत्यक्षपणे त्या भांडणाला कारणीभूत कोण आहे, कशामुळे वाद झालेला आहे, कोणत्या कारणामुळे आपल्यामध्ये भांडण निर्माण झालेलं आहे, ते समजून घेतलं तर नक्कीच तो वाद तिथल्या तिथं मिटेल की नाही. म्हणून समर्थ म्हणाले, गुरु शिष्यांचा संवाद येथ बोलीला विशद भक्तिमार्ग. गुरु शिष्य परंपरा, संवाद घडतच नाहीये, म्हणून दुसऱ्यांशी वाद घालूच नका. एखाद्या क्षुल्लक कारणावरून भांडण होत असतं. आपल्याला जर जी गोष्ट हवी असेल ती गोष्ट मिळाली नाही तर त्या गोष्टीवरून बघा संपूर्णपणे भांडण होत असते, वाद निर्माण होत असतात. मग याला कारणीभूत कोण, तर आपण स्वतःच. बरोबर आहे ना? म्हणून समर्थांनी भाग दिलेला आहे. आपण आयुष्यभरामध्ये काय करत असतो? पैसा कमवतो. पैसा हा आपण सर्वस्व मानतो, परंतु कमाई काय, तर फक्त पैसाच का नाही आहे. आयुष्यभराची आपण कमाई म्हणतो. मी माझ्या आयुष्यभरात जी कमाई करून ठेवली ना, माझ्या 7 पिढ्या खातील इतका मी कमावून ठेवलेला आहे. परंतु कमाईचा अर्थ फक्त धन नाही. ज्याप्रमाणे आपण जे कष्ट केलेले आहेत, आपण जे कर्तव्य केलेले आहेत, आपण जी मेहनत केलेली आहे, ते लोकांना दिसलं गेलं पाहिजे. बरोबर की नाही? आता कमाईचा अर्थ काय? आपण म्हणतो आयुष्यभराची कमाई, पण आपलं आयुष्य किती आहे हे जाणलं पाहिजे. पैसा सर्वस्व आहे, परंतु त्याला किती महत्त्व दिलं गेलं पाहिजे. जर आपण कष्ट केले तर नक्कीच फळ आहे, परंतु आयुष्यभराची कमाई म्हणजे आपली शिल्लक. बघा, पाप आणि पुण्य ज्याप्रमाणे आपली शिल्लक वाढवली गेली पाहिजे आणि आपले पाप हळूहळू कमी केले पाहिजे.
हे अनुभवावरूनच आपल्याला कळतं आणि आपली वागणूक. म्हणून आपल्याला जे संस्कार प्राप्त झालेले आहेत, शिकवण प्राप्त झालेली आहे, तेच खरे आपले काय आहेत? कमाई. बरोबर ना? म्हणून माणसाचा सर्वात चांगला जो मित्र असेल, जो सहकारी असेल, तर त्याची प्रकृती. आपण आपल्या शरीराला किती महत्त्व देतो आता विचार करा. आपण ज्याप्रमाणे पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा तीन ऋतू असतात. आता विचार करा, आपण रस्त्यातून जात असताना पावसाळ्याचे दिवस आहेत आणि छत्री घेऊन बाहेर पडलेलो आहोत. बघा समर्थांनी भाग कसा दिलेला आहे. ज्याप्रमाणे पाऊस जोरात आलेला आहे त्याप्रमाणे आपण बॅगेतली छत्री बाहेर काढलेली आहे आणि छत्री उघडून आपण उभे राहिलेलो आहोत. परंतु आपण सर्वात महत्त्व कोणाला दिलं गेलं? आपल्यापेक्षा आपल्या बॅगेला महत्त्व दिलं गेलं, कारण आपली बॅग भिजू नये. बरोबर की नाही? पहावे आपणासी आपण, कुणाच्या अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. कारण दुसऱ्यांशी वाद का होतात? जर बॅग भिजली, घरामध्ये आलो तर आई ओरडेल, वडील ओरडतील, बरोबर की नाही? बॅग का भिजवलीस? बरोबर आहे ना? एका ठिकाणी जर राहायला उभा असतास तर बॅग भिजली नसती. असे अनेक प्रकारचे काय होतात, शब्द आपल्याला ऐकायला मिळतात. मग त्यामुळे काय होतं तर वाद होतो. म्हणून समर्थ म्हणाले, आपण बॅग भिजवत नाही, आपण स्वतःहून भिजलो तर आपण काय म्हणतो, अरे पाऊस पडला, पावसाचं पाणी सुकून जाऊ. परंतु त्या पावसामध्ये आपण भिजलो, त्याच पाण्याने आपल्याला काय झालं, घरी आल्यावर थंडी, ताप येऊ लागला आणि त्यामुळे आपण आजारी पडलो. महत्त्व कोणाला दिलं? बॅगेला महत्त्व दिलं. आजारी कोण पडलं? तर आपला देह पडला. म्हणजे आपली प्रकृती जर उत्तमाची असेल आपला देह उत्तमाचा असेल तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काहीच कमी पडणार नाही. म्हणून साथ उत्तमाची असली पाहिजे. जर देहाची साथ सुटली तर शेवटी काय हो, परमेश्वराची साथ या देहाला असली पाहिजे, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे त्या भगवंताने आपल्याला जो नरदेह प्राप्त करून दिलेला आहे त्या भगवंताची साथ शेवटच्या क्षणापर्यंत असली पाहिजे. म्हणून आपल्यामध्ये कधी मीपणा नसावा, आपल्यामध्ये कधी अभिमान नसावा. आपण जी सकाळी उठल्याबरोबर प्रार्थना देवासमोर, ज्याप्रमाणे आपण देवासमोर प्रार्थना बोलत आहोत त्याचप्रमाणे बघा आपल्याला आयुष्यामध्ये जी काही मागणी करायची आहे ती आपण परमेश्वराजवळ करत असतो. जशी मागणी आहे त्याचप्रमाणे पुरवठा होत असतो. म्हणून खरं नातं कोणतं? मी देवाचा आणि देव माझा, हे खरं नातं आहे, बरोबर की नाही? आणि आपल्या आयुष्यात जर शांतता हवी असेल ना तर दुसऱ्यांशी वाद घालून शांतता मिळत नाही. आता विचार करा, आपल्या शेजारी पाजारी लोकं असतात, त्यांची लहान लहान मुलं खेळत असतात, ओरडत असतात. जर कोणी आवाज केला की आपण ओरडतो आणि त्यामुळे आपण ओरडण्यामुळे काय होतं, आपल्याच देहाला त्रास होतो आणि आपलीच इज्जत निघून जाते की नाही. परंतु ती लहान लहान मुलं पळून जातात, परंतु दुसऱ्या दिवशी आहे तेच. म्हणून स्वतःमध्ये बदल करता आला पाहिजे. जीवनात जर शांतता हवी असेल ना, ज्याप्रमाणे आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर एक पाऊल पुढं टाकण्याऐवजी एक पाऊल मागं टाकायचं. त्यामुळेच जी गती प्राप्त होते ना त्या गतीला कोणी रोखू शकत नाही, बरोबर ना? म्हणून जीवनामध्ये, आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी सहजतेने होऊन जातात, त्या कळत नाही. म्हणून ध्येय असलं पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही हराल त्या दिवशी चर्चा काय होतात की जिंकण्यापेक्षा तुमची किंमत कमी झाली, कारण आपण हरलेलो आहोत. आणि ज्यावेळी आपण जिंकू ना त्यावेळी आपली किंमत वाढणार आहे.
म्हणून आपण आपली किंमत स्वतःहून कमी कधी करायची नाही. दुसऱ्यांशी वाद घालण्यापेक्षा काहीही जरी मिळवलं नाही तरी आयुष्यात चालेल, परंतु एक माणुसकीचं नातं म्हणून जगता आलं पाहिजे. कारण श्वास घेण्यासाठी आत्मविश्वास बघा प्रत्यक्षपणे असला पाहिजे. ज्याप्रमाणे श्वास घेतो त्याप्रमाणे आधी श्वास आपण सोडतो आणि नंतर घेत असतो. ज्याप्रमाणे एखादी गोष्ट आपल्याला प्राप्त करायची आहे तर त्या गोष्टीचा संपूर्णपणे अभ्यास करता यायला पाहिजे. त्याचं महत्त्व काय हे समजून घेतलं पाहिजे. संपूर्ण जग जरी विरोधात असलं तरी चालेल, परंतु संकट जेव्हा दारापाशी येतात ना, तरी त्या संकटातून आपल्याला मार्ग शोधायचा आहे. कितीही चटके लागू दे, कितीही वेदना होऊ दे, कितीही अडचणी येऊ दे, त्या संकटातून आपल्याला मार्ग शोधायचाच आहे. संघर्ष बघा प्रत्यक्षपणे आई वडिलांकडून जे संस्कार प्राप्त झालेले आहेत त्याचप्रमाणे संघर्ष हे वडिलांकडून आपल्याला शिकायला मिळतं. बाकी सगळं दुनिया शिकवत असते, बरोबर आहे की नाही? म्हणून कसं जगायचं, कसं कसं वागायचं हे संस्कार आणि शिकते आपल्याला पाहायला मिळतं. ज्याप्रमाणे आपण बघा एखाद्या संकट उभं राहिलं आहे, त्या संकटांना पाहून रडायचं की लढायचं हे स्वतः आपण ठरवायचं. रडला तो संपला ना. आणि जो प्रत्यक्षपणे शेवटच्या क्षणापर्यंत लढेल त्याला नक्कीच यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, बरोबर ना? म्हणून आपल्याला जे जीवन प्राप्त झालेले आहे, आपल्याला जे आयुष्य प्राप्त झालेले आहे, या आयुष्यामध्ये जगत असताना जगाचा विचार करायचा नाही. जग काय आपल्यासाठी देईल हे महत्त्वाचं नाही आहे, तर आपण जगासाठी काय देत आहोत हे महत्त्वाचं आहे.
बरोबर ना? म्हणून समजून घेतलं पाहिजे. कोणाला बोलण्याऐवजी आधी विचारपूर्वक मनाशी ठाम असला पाहिजे. आयुष्यात आनंदी आणि सुखी राहायचं असेल तर, निर्णय घ्यायचा असेल तर परिस्थिती पाहून निर्णय घ्यायला पाहिजे. दुसऱ्याकडे पाहून कधीच निर्णय घ्यायचा नाही आहे. दुसऱ्याकडे जर आपण पाहून निर्णय घेतला ना, मग संपलाच म्हणून समजायचा. कधीही लोक दुसरा पाहूनच निर्णय घेत असतात. दुसरा काय करत आहेत हेच पाहत आहेत. ज्याप्रमाणे बघा भाग दिलेला आहे, 10वी झाली, 12वी झाली, पुढे काय करणार? आपला मित्र या फील्डमध्ये गेलेला आहे, आपला मित्र त्या क्षेत्रामध्ये गेलेला आहे. परंतु कोणी कुठे जरी गेला तरी आपल्यामध्ये जी कला आहे, आपल्याला जे आवडतं त्याच क्षेत्रामध्ये जर गेलो ना, तरच आपल्याला यश प्राप्त होणार आहे. माझ्या मित्राने या क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे, माझा मित्र या फील्डमध्ये गेलेला आहे, मलासुद्धा तिथेच जाणं गरजेचं आहे. परंतु त्याला त्या गोष्टीची आवड आहे, मला त्या गोष्टीची आवड नाही आहे. जर त्या गोष्टीची मला आवड नसेल तर ते काम जर मी केलं तर मला यश मिळेल का हो? नाही ना. म्हणून यश संपादन करायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला जी गोष्ट आवडत असेल, जी गोष्ट आपल्याला मनापासून करायची इच्छा आहे, त्याच गोष्टीमध्ये आपल्याला आनंदी, समाधानी खुश राहता येईल. म्हणून समर्थ म्हणाले, आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. जय जय रघुवीर समर्थ.